नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण इथं बसलेलो आहोत आपल्या टोमॅटोच्या फार्ममध्ये किंवा टोमॅटोच्या प्लॉटमध्ये म्हणू शकता मित्रांनो. तिथं माझ्या पाठीमागे बघू शकता टमाटर किती नंबर एक असं फुलधारणा झालेली आहे टोमॅटोला. मित्रांनो, <clears throat> आपण फुलधारणा बघूया आधी टोमॅटोची कशा प्रकारे इथं शेड झालेली आहे. इथं फुलं बघू शकता मित्रांनो, नवीन नवीन फुलं आणखी निघत आहे आणि कुठं कुठं टोमॅटो आपलं इथं सेट होत आहे मित्रांनो. झाडावर तुम्ही फुलांची संख्या बघू शकता इथं कशा प्रकारे इथं फुल आपलं डेव्हलप झालेलं आहे. पूर्ण झाडावर, पूर्ण प्लॉटवर आपलं फुल एकदम नंबर एक शेड झालेलं आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता आपला पूर्ण प्लॉट हा किती नंबर एक असा फुलांनी सजलेला आहे. त्या प्रकारे बघू शकता मित्रांनो, फुलाची संख्या किती जबरदस्त पद्धतीने वाढलेली आहे झाडावर. हे पूर्ण फुल आपलं एकदम नंबर एक सेट होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर हे नंबर एक फुल टमाट्याला येण्यासाठी आपण इथं काय उपचार केले मित्रांनो, टोमॅटोवर कोणतं ॲप्लिकेशन घेतले स्प्रे आणि ड्रीपमधून, हे आज आपण इथं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहो मित्रांनो. तर सुरुवातीला मित्रांनो आपण इथं जे घेतलेले आहे, तर सुरुवातीला तीन ॲप्लिकेशन आपण घेतले सुरुवातीच्या आणि वाढीच्या स्टेजमध्ये बारा एकसष्टचे, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पण आपण इथे घेतलेलं आहे मित्रांनो. हे आपले खालचे तीन ड्रीप ॲप्लिकेशन आहेत. आणि त्यानंतर फुलासाठी आपण वरून जे स्प्रे घेतला मित्रांनो, तो घेतला मी स्वरूप कंपनीचा चार्जेक्स या बायोस्टिम्युलांटचा, आणि त्यामुळं आपल्याला टोमॅटोला एकदम भरगच्च असं फूल आलेलं आहे चार्जेक्समुळे. आणि नंतर हे फूल सेट होण्यासाठी आपण खालून ड्रीपद्वारे कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन याचं ॲप्लिकेशन घेतलेलं आहे मित्रांनो. आणि वरती आपण स्प्रे घेतला डबल स्वरूप कंपनीचा प्रोडक्टचं, ज्याचं नाव आहे झिबोगा, ज्याच्या नावातच आपल्याला कंटेंट समजून जातील मित्रांनो. झिंक, बोरॉन आणि कॅल्शियमचा वरून स्प्रे घेतला आणि खालून कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनचा आपण इथं ॲप्लिकेशन घेतलेलं आहे आपल्या टोमॅटोला. त्यामुळे आपल्या टोमॅटोला एकदम जबरदस्त अशी फुलधारणा झाली आणि सर्व फुले एकदम जबरदस्त सेट होत आहे मित्रांनो. तर आपण इथं वरती फुलांसाठी चार्जेस घेऊ शकता, ज्यानं आपल्याला नंबर एकचं फुल निघू शकते मित्रांनो, निघतेच, त्याच्यात काही विषय नाही. आणि फुल सेट होण्यासाठी नंतर आपण इथं झिबोका, झिंक, बोरॉन, कॅल्शियम याचा पण इथं वापर आपण करू शकता मित्रांनो, जेणेकरून आपलं फूल एकदम जबरदस्त पद्धतीने सेट होऊन जाईल, त्यात काही एक शंका नाही आहे मित्रांनो. तर तुम्हाला आपला प्लॉट कसा वाटला व्हिडिओद्वारे नक्की कळवा मित्रांनो. आणि ही माहिती कशी वाटली, याच्यात काही आणखीन तुम्हाला सुचवायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सुचवा मित्रांनो. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good bye.